मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर शिंदखेडा तालुक्यातील गोराणे फाट्याजवळ भीषण अपघात, चालकाचा जागीच मृत्यू. नरडाणा पोलिसांनी घेतली घटनास्थळी धाव. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर शिंदखेडा तालुक्यातील गोराणे फाट्यावर 18 मे 2024 रोजी पहाटे 5 वाजच्या सुमारास भरधाव ट्रकने पुढे चालणाऱ्या ट्रकला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात एका चालकाचा मृत्यू झाला असून घटनास्थळी पोलिसांनी धाव घेत मृतदेह शासकीय रुग्णालयात आणण्यात आला आहे. सदर अपघातात ब्रिजेश सुखलाल यादव, वय 27, राहणार लखनौ, उत्तर प्रदेश याचा मृत्यू झाला आहे. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर शिंदखेडा तालुक्यातील गोराणे फाट्यावर शनिवारी पहाटे 5 वाजच्या सुमारास नरडाणा पोलीस स्टेशन हद्दीत गोराणे फाट्याजवळ इंदूरकडे जाणाऱ्या लेनवर RJ 11 GC 0740 क्रमांकाच्या माल ट्रकवरील चालक, नावगाव माहीत नाही, याने पुढे चालणारे UP 32 SN 4831 क्रमांकाच्या मुंबईकडून इंदूरकडे द्राक्ष भरून जाणाऱ्या माल ट्रकला पाठीमागून जोरदार धडक दिली. यात सदर ट्रक रस्त्याच्या कडेला उलटल्याने अपघात झाला. यात ब्रिजेश सुखलाल यादव, वय 27, राहणार लखनौ, उत्तर प्रदेश या चालकाची डोक्याची कवटी फुटून जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच नरडाणा पोलीस ठाण्याचे police head constable Bharat Chavan यांच्यासह आदींनी घटनास्थळी धाव घेतली. सदर मृतदेह शासकीय रुग्णालयात हलवण्यात आला असून या अपघात प्रकरणी पुढील कारवाई नरडाणा पोलीस करीत आहे.